तर नमस्कार मंडळी, आज कोकण स्पर्धेमध्ये तुम्ही पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपल्यासमोर आज आगव्यातले काका तुमचं नाव? वासू गुरव यांची आपण थोडक्यात मुलाखत घेऊया. तर आज आपल्यासमोर वासुकाका गुरव आपल्याला काही दोन शब्द सांगतील ते ऐकूया. काका, तुमचं नियोजन कशा पद्धतीने
नियोजन कसं म्हणजे कारण हौशी मोज आहे, हौशी ही हौशी आहे, बैलगाडा म्हटलं हौशी आहे. म्हटलं चला आपण 3-4 वर्ष झाली, मध्ये कोरोना आला, मध्ये 2 वर्ष बंद राहिली, नंतर ही आज तिसरं वर्ष चालू केला स्पर्धा.
स्पर्धेचा हेतू काय सांगाल तुम्ही?
हेतू म्हणजे गावातली 4 लोक त्यानिमित्ताने एकत्र येतात.
मित्रांनो, त्यांचा हेतू असा आहे की गावातली चार लोक एकत्र यावी, एकमेळात बसावी, यासाठी त्यांचा हा कार्यक्रम ठेवण्याचा हेतू आहे. अजून काय सांगाल तुम्ही?
अजून म्हणजे आज आमची मुलं पण आहेत, आम्हाला कुठले आहे
कुठे गेला होता?
माजी सरपंच.
ताई, तुमचं नाव कसं? तर तुम्हाला आता दिवस कसा वाटतंय? तुम्ही जर शर्यती एवढ्या आयोजित केल्या, तेवढी मोठ्या प्रमाणावर पब्लिक आहे, तर तुम्हाला कसं वाटतं? पहिल्या क्रमांकाचं बक्षीस दिलं.
साधा
आपल्या इथं किती जोड्यांचं नोंद झाले?
आपल्या गेल्या वर्षी 73 जोड्या आल्या होत्या.
मित्रांनो, गेल्या वर्षी 73 जोड्या आहेत, यंदा किती आले पाहूया.
या पावसामुळे यावर्षी सकाळपासून पाऊस आहे जास्त, त्यामुळे जोड्या कमी आल्या, कारण का खेळायला मार्ग पण लोकांचा काही बंद झाला, त्यामुळे जोड्या कमी आल्या.
तरी पण किती जोड्या आल्या?
तरी 42 जोड्या आलेल्या.
मित्रांनो, इतका पाऊस असून सकाळपासून आणि रात्रीपासून खूप पाऊस पडतोय, तरी सुद्धा अजून 42 जोड्यांचं आगमन झालं या मैदानावर. आज त्यांचा आपण सारा पाहणारच आहोत. फक्त गावठी जोड्यांचं या मैदानावर आयोजन केलं आहे. आजच्या दिवसात जवळजवळ 3 मैदान आहेत, देवरू, आगवे आणि मिरवणे. तर या मैदानावर तरी सुद्धा 42 जोड्यांचं आगमन झालंय. काका, तुम्ही तुमच्या जोड्या किती आहेत
माझ्याकडे 2 आहेत, एक घाटीने गावठी आहे.
आणि गावातून तरी पण गावातून किती अंदाजे जोड्या आहेत?
गावातून तरी 7-8 जोड्या आहेत गावात.
मित्रांनो, 7-8 जोड्या गावातूनच आल्या. तर तुम्ही आजच्या स्पर्धेचं असं नियोजन कोणी कोणी केलं असं जरा ग्रामस्थांचं नाव सांगा.
ग्रामस्थामध्ये वाडीतले मारुती कदम, महादेव गुरव, राजेंद्र चव्हाण, इतर सहकारी आमचे आहेत, त्यांनी पण सहकार्य चांगलं मला केलेलं आहे.
तर तुमच्या आज 2 जोड्या आणल्या ना तुम्ही, तर तुमच्या 2
हो, 2 जोड्यामध्ये मी नंबरात बसवणार नाही जोड्या, कारण काय हे बक्षीस बाहेर गेलं पाहिजे,
मित्रांनो, हौशी कलाकार मंडळीचे बाहेर गेलं पाहिजे. ते 2 जोड्या स्वखुशीने पळवणार आहे.
खुशीने पळवणार आम्ही.
तुमचा जास्त कोण असणार?
आमचा गावात टिकल्या टिवल्या गुरावर, टिवल्या गुरावर जाते.
जास्ती असणार आहे. तर दादा, काय सांगशील तू? किती वर्ष झाली बैल पळवतो?
आता 5 वर्ष झाली.
मित्रांनो, 5 वर्ष झाली तू बैल पळवतो. आज तुला वाटतं की किती तुमचं मैदान आहे, तुला किती सेकंद होते आजचं मैदान?
हे आजचं 19 सेकंदाचं मैदान.
19 सेकंद. तुला असं वाटतं की मी 19 सेकंदात बैल आणू शकतो? तुझ्या बैलांची नाव आहे?
माझ्या बैलाचं नाव
सैतान आणि पाखरे आज या मैदानात पाहताना पाहायला मिळणार आहे. म्हणजे आज कशा प्रकारे बैल पळवतोय. Thank you काका मुलाखत.
हे माझे म्हणजे मित्र आहेत पाळवणगावचे, ते आज अगदी आमचे घरचे संबंध आहेत. काय
मित्रांनो, तर आपल्यासोबत आहे नयन सुर्वे.
नयन सुर्वे, नयन काका
तर आज त्यांना विचारूया. मला वाटतं प्रथमच त्या मैदानाला आली का, तर कसं वाटतंय काका तुम्हाला?
प्रथमच नाही, ते पाच यांचं आयुष्यच गेलं.
हो, आपल्या पालवण गावामध्ये ज्या स्पर्धा नागराच्या झाल्या त्या पहिल्या स्पर्धा आपण पांडुरंग मामा सुर्वे यांच्या शेतात भरवली आणि त्यानंतर येतं मग इकडच्या रस्त्यावरच्या स्पर्धा.
नाही नाही, यंदाच्या वर्षात तुम्हाला मी प्रथमच बघतोय म्हणून विचारतोय, कारण ते आजारी असल्यामुळे जरा
हा, यंदाच्या वर्षात म्हणजे कसं आहे माहिती आहे, हा माझी तब्येत नाही बरी, त्याच्यामुळे मी
तब्येतीमुळे त्यांना साथ देत.
तब्येत बरी नसून सुद्धा ते आज मैदानाला आहेत.
फक्त
बघूया काय म्हणतात.
एक वासरू खूप गुरव हे फार पूर्वीपासून एका पालवण गावातून सुद्धा करतो, म्हणजे त्यांच्या प्रेमापोटी यायला लागतंय. त्यांना मी चांगला तरी आहे. गेल्या वर्षी मी हॉस्पिटलमधून येऊन 8व्या दिवशी मी इथं आलो होतो, पण ते त्यांच्या प्रेमामुळे यायला लागतं.
हो, आठव्या दिवशी झालं.
त्यांच्या आणि या पालवण गावाचे देवाचे सुद्धा संबंध आहे. मग अशा माणसाला आपण डावलून चालत नाही आणि ते एक चांगलं काम करतात. माझी तब्येत सुधारण्यासाठी त्यांना हा शेती खराब आहे, एक चांगलं काम करतात जेणेकरून सगळे शेतकरी एकत्र यावे आणि त्यांना ह्या शेतीची गोडी लावावी. मोदी सरकारने सगळं फुकट द्यायला लागले, त्याच्यामुळे कुणी गुरं ढोरं ठेवली नाही, कोणाच्या वाड्यात आज गुरं पण नाही. पण ह्या स्पर्धेमुळं त्याचा परिणाम असा होतो की प्रत्येक तरुण मुलाला सवय लागते की आपली पण वाड्यात जोडी असावी.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर
मित्रांनो, या स्पर्धेमुळे प्रत्येकाच्या वाड्यात दोन बैल असावीत या स्पर्धेचा असा हेतू आहे, म्हणून या स्पर्धा आयोजित केला. Thank you काका चांगली मुलाखत दिल्याबद्दल. तुम्हाला नाही कसं वाटतंय? तर दोन ताई सुद्धा आले आपल्यासोबत, त्यांच्यासोबत यांची भाची आहे.
आमची भाची, भाची.
तर काय सांगणार आजच्या स्पर्धेबद्दल? Thank you. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना शेअर करा. आणि आजच्या स्पर्धा आपल्या चॅनलवर लाईव्ह आहे.